नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जात एच फोर लांब स्टेपल जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी जात एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी लोकल कापूस आहे, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी बघा जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर दोन हजार सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी लोकल कापूस आहे, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. यावल या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.